या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय तलाठी भरती 2025 आणि त्यासाठीचे झालेले पेपर्स टॉपिक वाईज घेतोय. आज मराठी आपण घेणार आहोत आणि मराठी तुम्हाला 25 प्रश्न असणार आहेत, 25% वेटेज आहे आणि मला वाटतं मराठी हा विषय तलाठीचा रिझल्ट आणणारा विषय तुमचा. हक्काचे मार्क्स आहेत इंग्रजी आणि मराठी. Abhyas Katta ॲप आहे, तुम्ही डाउनलोड करू शकतात. हा नंबर आहे ज्यांना तलाठी भरतीच्या बॅचला ऍडमिशन घ्यायचं आहे, या नंबरला व्हॉट्सअपला तुम्ही डिटेल मागवू शकतात, ॲप डाउनलोड करू शकतात. ॲपवर नाही कळालं तर कॉलही करू शकतात. ओके, कॉल हा शेवटचा ऑप्शन आहे, एवढं लक्षात घ्या. Abhyas Katta ॲप आहे, डाउनलोड करून घ्या. 25 प्रश्न बघणारे आपण, झालेले आलेले प्रश्न. आवाजाच्या किंवा ध्वनीच्या किंवा वर्णाच्या प्रत्येक खुणेला आम्ही काय म्हणतो बघा. पूर्ण उच्चारित खुणेला आम्ही काय म्हणतो? इथे पूर्ण उच्चारित हा शब्द आहे आणि ते खूण आहे. मी म्हणतोय आता, मी हे जे मी म्हटलो ना, मी हे मी असं लिहिलं, हे म्हणजे खुणा केल्या मी. ते 7 खून मापावला तो खून वेगळा आणि ही खून वेगळी. त्या दोन्ही खुणांवर सुद्धा प्रश्न आलेला आहे. मग त्या खुणेला काय म्हणतो आम्ही? शब्द, वर्ण, अक्षर, ध्वनी. एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. त्या खुणेला काय शब्द आहे? त्या खुणेला आम्ही अक्षर असं म्हणतोय. काय म्हणतोय? अक्षर असं म्हणतो आहे. मी पुढे जातोय. मृदू स्पर्श व्यंजन ओळखा. बघा, मृदू स्पर्श व्यंजन ढ त प च. मृदू स्पर्श व्यंजन. स्पर्श व्यंजन किती माहिती मराठीमध्ये? 25. ते वर्ग माहिती आहे, क च ट त प. किती स्पर्श व्यंजन आहे. आता कशाचा स्पर्श होतो, काय होतो, त्याच्यानुसार उच्चारस्थानांचे वेगळे प्रकार आपण बघितलेले आहेत. 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता मृदू कोणता मग? त थ द ध प फ ब भ ट ठ ड ढ. बघा हे जे आहे ना, त थ द ध प फ ट ठ, हे जे पहिले दोन आहे का हे कठोर आहे. याच्यानंतरचे दोन जे आहे का ते मृदू आहेत आणि नंतर पुढे अनुनासिक आहे. त्याचे पुढचे ना ट ठ ड ढ च छ हे सुद्धा मृदू, हे कठोर आहे. ज झ मृदू आहे, लक्षात घ्यायचं आहे. इथे ढ हे मृदू व्यंजन आहे, लक्षात घ्या. आपण पुढे जातोय. कृष्णाष्टमी किती स्वर आहेत? शब्द फोडता आला पाहिजे. कृष्ण अष्टमी, बघ हा शब्द कसा, याचा फोड कसे करणार तुम्ही? पहिलं बघा, क झाला पाय मोडलेला, रू झाला, ओके, कृष, श झाला, न झाला, आ झाला, कृष्णा, श झाला, ट झाला, म झाला, ई झाला. कृष्णाष्टमी. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं. किती स्वर आहेत? 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. फक्त स्वर विचारले, फक्त स्वर. बघा स्वर कोणते?
हा स्वर आहे, हा स्वर आहे आणि हा स्वर. व्यंजन किती विचारली? 1 2 3 4 5 6 व्यंजन आहे. स्वर किती आहे? 1 2 3 स्वर आहे. उत्तर तुमचं 4 आलं पाहिजे. मी सगळेच टाईप घेतोय, नाहीतर मग कालच्या शिफ्टला काय आलं, मग उद्याच्या शिफ्टला मी जाणार आणि काही नाही होणार. तुम्हाला 6 महिने 8 महिने आधीपासून सगळं करून ठेवावं लागेल. असं नाही की अरे हा टॉपिक तो टॉपिक नाही, सगळंच करायचंय. ओके, संधी, विद्या अधिकार्थी, विद्यार्थी, संधी ओळखा, गुणादेश, अनादेश, दीर्घादेश. दीर्घादेश बरं का, खरं म्हणजे दीर्घादेश, वृद्ध्यादेश, विद्या अधिकार्थी, विद्या आ अधिक अ बरोबर आ, विद्या अधिक अर्थी. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, अ अधिक आचा काय झाला हो? दीर्घ, दीर्घ स्वर झाला, दीर्घ. आणि हा दीर्घ स्वर ज्या वेळेस होतो का त्याला आम्ही दीर्घ आदेश असं म्हणतोय. दीर्घ आदेश, यनादेश वेगळा, गुणादेश वेगळा, वृद्ध्यादेश वेगळा, प्रत्येकाची व्याख्या आहे. मी त्यावर लेक्चर घेतलेले आहे. तुमच्या तलाठीच्या बॅचमध्ये मराठीचे बेसिक लेक्चर बघायचे. पुढे जातो. स्वानंद या शब्दाचा विग्रह, विग्रह म्हणजे काय? फोड करायची. स्व अधिक आनंद, स अधिक आनंद, सु अधिक आनंद, सु अधिक आनंद, स्वानंद. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. स्वानंद कुठून बनतोय? सो काही नाही वाटेल, सु नाही, सो नाही, स तर नाहीच आहे. सु अधिक आनंद कोणता पण सु ऱ्हस्व की दीर्घ, मुद्दा तो आहे. सु अधिक आनंद, हा जो सु आहे का हा दीर्घ आहे, हा उ आहे अधिक हा आ आहे अधिक हा व बनतोय, असा तो बनतोय. तो कसा बनतोय तेही आम्हाला लक्षात घ्यावं लागेल. मी पुढे जातोय, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. पुढील कोणता शब्द आहे विसर्ग संधीमुळे तयार झालेला नाही? बघा, संधीचे प्रकार, स्वर संधी, व्यंजन संधी, विसर्ग संधी, तुम्हाला कळायला पाहिजे लगेच, बघितल्याबरोबर कळायला पाहिजे हा हा या या संधीमधला हा शब्द आहे. आणि विसर्ग तर लगेच कळतो. मनोवृत्ती, पुनर्जन्म, वयोमान, दिक्पाल. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, विसर्ग संधी, मन अधिक वृत्ती मनोवृत्ती, पुनः अधिक जन्म पुनर्जन्म, वय अधिक मान वयोमान. हा दिकपाल जो आहे ना हा व्यंजन संधी, व्यंजन संधी. याचा जर तुम्ही जर फोड केली ना मग तुम्हाला कळेल. हा खरं म्हणजे ना दिकपाल याचा दी ग असा होतो, ग चा क बनतोय बरं, तो ग चा क बनतोय, लक्षात ठेवा इथे. हा व्यंजन संधी आहे, पण प्रथम व्यंजन की तृतीय व्यंजन मला ते तुम्ही सांगायचंय. बघा, पाहिलं बरोबर कळालं पाहिजे, ग चा क बनतोय की क चा ग बनतोय.
प्रथम कधी बनतो आणि तृतीय व्यंजन संधी कधी बनतो? मुद्दे महत्वाचे, उत्तर देता आली पाहिजे. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न आहे, भावाचक नाम नसलेला शब्द ओळखा. बघा, आणि तुम्हाला सांगतोय सध्या तलाठीचं आहे ना शिकवणं कोणी सुरू नाही केलं. सगळेजण म्हणतात ऍड आली की मग सुरू करू, मग बॅचेस सुरू करू. आपलं तसं नाही आहे. ऍड येण्याच्या आधी आपला अभ्यास झाला असणार आहे, नंतर फक्त रिव्हिजन 2 महिने ऍड आल्यानंतर. त्या फास्ट्रॅक बॅचेस वेगळ्या, रिव्हिजन बॅच वेगळी. शांती, संत, खंत, प्रेम, भावाचक शब्द कोणता नाहीये, नाम कोणतं नाहीये. शांती, संत, खंत, प्रेम, खंत, प्रेम. संतामध्ये कुठे भाव आहे? म्हणजे संतांमध्ये भाव असतो, पण इथे संत हा भाववाचक शब्द नाही. संत हा सामान्य नाम आहे, संत हे सामान्य नाम आहे. पुढे जातोय मी. हार हा शब्द जेव्हा अनुक्रमे पराभव आणि माळ या अर्थाने वापरला जातो तेव्हा त्याचं लिंग कोणतं असेल असं म्हटलेलं आहे. पुल्लिंग, स्त्रीलिंग, बघा नपुसक लिंग, काय काय. हार म्हणजे मी म्हटलो त्याची हार झाली, हार झाली म्हणाल मी. बघा हार झाली आणि त्याने हार घातला, हार घातला, माळ घातली ना, हार घातला, काय होईल? इथे काय येतोय? स्त्रीलिंग. इथे काय येतोय? पुल्लिंग. आधी स्त्रीलिंग नंतर पुल्लिंग. 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तर द्यावं लागेल. आधी स्त्रीलिंग येतो आहे आणि नंतर पुल्लिंग येतोय. 2 नंबरचं उत्तर तुम्हाला या ठिकाणी देता आलं पाहिजे. आपण पुढे जातोय. संप्रदान हा प्रमुख कारकार्थ असलेली नामाची विभक्ती ओळखा. बघा बरं, प्रश्न भारी आहे. कारकार्थ तुम्हाला सांगता आली पाहिजेत. कारकार्थाची व्याख्या आपण काल कधीतरी बघितली कोणतरी लेक्चरमध्ये. संप्रदान आहे, नामाची विभक्ती कोणती? संप्रदान. आणि या ठिकाणी प्रत्यय कोणते लागतात माहिती? प्रत्यय प्रथमा, द्वितीय, तृतीय, चतुर्थी, प्रत्येकीचा कारकार्थ तुम्हाला सांगता आला पाहिजे. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. प्रथमा म्हटलं की कर्ता तुम्हाला सांगता आला पाहिजे, उत्तर देता आली पाहिजे. द्वितीया कर्म, तृतीया, चतुर्थी संप्रदान, चतुर्थी करण म्हणजे काय, तृतीया म्हणजे काय, तृतीयाचा कारकार्थ काय मला सांगायचंय. चला पटकन उत्तर द्यायचंय. आजीने नातीला गोष्ट सांगितली. अधोरेखित शब्दांच्या विभक्ती आता अधोरेखन कशाला करणार आहे? सरळ आहे बघा, एक नातीला आणि दुसऱ्या गोष्टीला. तुम्हाला दोन गोष्टी सांगितल्या, म्हणजे मी यावर बोललोय ऑलरेडी की एक प्रत्यक्ष नाम कर्म आणि दुसरं अप्रत्यक्ष कर्म. अप्रत्यक्ष जास्त का ते वस्तुवाचक असतं, अप्रत्यक्ष कर्म. ओके. आणि हे नात प्रत्यक्ष कर्म, व्यक्ती प्रत्यक्ष कर्म.
आजीने नातीला गोष्ट सांगितली. आता पहिलं प्रत्यक्ष कर्म आहे, मग प्रत्यक्ष कर्माला जो ला लागलेला आहे तो सलाते सलानाते कोणत्या विभक्तीतला असतो, आणि गोष्टीला तर काही लागलेलाच नाही, म्हणजे काय, गोष्ट प्रथमेमध्ये असणार आहे. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. म्हणजे तुमचं आहे ना इथे एक गोष्ट आहे की दुसरी विभक्ती तर प्रथम असणार आहे. बघा 1 आणि 3 तर कट झालं, पहिलं द्वितीय की चतुर्थी. प्रत्यक्ष कर्माला लागलेला सलाते सलानाते हा कोणत्या विभक्तीचा प्रत्यय असतो? सलाते सलानाते द्वितीय आणि चतुर्थी दोन्हीमध्ये येतो, हे फार महत्वाचं आहे. जर तो प्रत्यक्षाला लागलेला असेल तर तो चतुर्थीचा प्रत्यय असतो, जर तो अप्रत्यक्षाला लागला असता तर तो द्वितीयाचा प्रत्यय असता. हे ज्यांना कळालं. जर प्रत्यक्ष कर्माला प्रत्यय लागला सहलाते सलानाते तर चतुर्थी विभक्ती, जर पुढे अप्रत्यक्षाला प्रत्यय लागला तर द्वितीय विभक्ती. लक्षात घ्या, म्हणजे या प्रश्नांमधूनच तुमचं आहे ना बऱ्यापैकी कव्हर होत जाते. अयोग्य जोडी शोधा, नाम आणि त्याचं सामान्य रूप तुम्हाला म्हटलंय. किंमत किमतीला, वाट वाटेला, कविता कवितेचा, धनको धनको स. अयोग्य. 11 नंबरचा प्रश्न आहे. बघा, त्याने ती वस्तू 10 रुपये किमतीला खरेदी केली. किंमत किमतीला, आता ही जी किंमत आहे ना, तुमचा माल तो किती किमतीचा आहे. आता जेव्हा किमती करतं का तेव्हा हे अनुसारच निघून जातो. म्हणजे इथे ना, इथे सामान्य नाम चुकतं, सामान्य रूप चुकतं. वाट वाटेला बरोबर आहे, कविता कवितेचा बरोबर आहे, धनको धनकोला बरोबर आहे. एक नंबरचं चूक झाली. सोपा नाही प्रश्न, सामान्य नामावरचा जरी असला, म्हणायला जरी सामान्य असलं तरी ते सामान्य नसतो प्रश्न. ती चलाक मुलगी आहे, सर्वनामाचा प्रकार. संबंधी, दर्शक, सामान्य, पुरुषवाचक, ती चलाक मुलगी आहे, ती चलाक मुलगी आहे ती. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर उत्तर द्यावं लागेल. दर्शक आहे काय? दर्शक सर्वनाम आहे, दर्शक सर्वनाम आहे, लक्षात घ्या. पुढे जातोय, स्वतः जाऊन आलात हे बरे झाले. या वाक्यातील अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखा. स्वतः, संपला विषय. तुम्ही स्वतः जाऊन आलात हे बरे झाले. काय? प्रथम पुरुषवाचक, द्वितीय, तृतीय, दर्शक. 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा बरं का, तुम्ही स्वतः जाऊन आला ते बरे झाले. स्वतः म्हणजे काय? दुसऱ्याबद्दल बोलले जाते, पुढच्याबद्दल बोलले जाते. द्वितीय पुरुषवाचक आहे, लक्षात घे. हे दिसतं तेवढं सोपं नाही आहे. स्वतः जाऊन आला ते बरे झाले, स्वतः जाऊन आला ते बरे झाले. समोरच्या व्यक्तीला बोलतायत तेव्हा आम्ही दुसऱ्याबद्दल बोलतोय. तिसऱ्याबद्दल बोलत असाल, ते स्वतः जाऊन आले ते म्हटलं असतं ना, तर मग तृतीय असला पाहिजे. ती सुंदर खेळते, सुंदर काय, कशी खेळते? सुंदर खेळते. तुम्ही म्हणाल अरे ती सुंदर मुलगी आहे. बघा बरं वाक्य किती भारी आहे. ती सुंदर मुलगी आहे. या वाक्यामधला सुंदर आणि वरच्या वाक्यामधला सुंदर शब्दाची जात बदलली आहे.
ज्याला कळतं त्याला कळतं, ज्याला नाही कळत त्याला Abhyas Katta ॲपवर यावं लागेल. दोन गोष्टी आहे इथे, मुलीबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द आहे सुंदर, इतर क्रिया कशी घडते ते सांगणार आहे. क्रियेबद्दल अधिक माहिती सांगतोय तो क्रियाविशेषण आहे. मुलीबद्दल अधिक माहिती सांगतोय ते विशेषण आहे. उत्तर 3 आलं पाहिजे तर ओके मध्ये आहे. मी पुढे जातोय. हलवायाच्या घरावर तुळशीपत्र या म्हणीचा अर्थ काय? हलवायाच्या घरावर तुळशीपत्र. आरोग्यासाठी गोड खाणे सोडून देणे, श्रीमंत माणसाच्या आयुष्यामध्ये अचानकपणे मोठे संकट येणे, स्वतःला झळ लागू न देता परस्पर दुसऱ्याची वस्तू तिसऱ्याला देणे, श्रीमंताच्या घरी अचानक गरिबी येणे. हलवायाच्या घरावर तुळशीपत्र. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर उत्तर द्यावा लागेल. म्हणजे काय, स्वतःला झळ लागू द्यायची नाहीये, परस्पर दुसऱ्याची वस्तू तिसऱ्याला देऊन टाकायची. भाऊ आपलंच आहे, हा ते इथून तिथपर्यंत 10 एकर आपलंच आहे, ती वेगळं. पण इथे तिसऱ्याच काहीतरी वस्तू आहे ती चौथ्याला वापरायला दिली आहे आणि त्याला सांगायचं भूषणाने की भाऊ हे आपलंच आहे. हलवायाच्या घरावर तुळशी. ओके, त्याने अभ्यास केला, चालू वर्तमान काळ. आता इथे हा काळ कोणता आहे? हो केला. आता या वाक्यात काळ कोणता आहे आधी ते कळायला पाहिजे ना. 16 नंबरचा प्रश्न आहे, आधी काळ तर कळ. त्याने अभ्यास केला म्हणजे भूतकाळ आहे, साधा भूतकाळ आहे, पण वर्तमान करायचं आहे, वर्तमान करायचं आहे, चालू करायचं, चालू करायचं म्हणजे चालू अभ्यास करत आहे, करावा, करतो, करीत असतो. बघा इंटरेस्टिंग आहे. त्याने अभ्यास केला, चालू वर्तमान काळ, तो अभ्यास करत आहे, तो अभ्यास करत आहे. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. दररोज शाळेला जातो या वाक्यातलं क्रियाविशेषण अव्यय कोणता आहे? कालदर्शक, म्हणजे दररोज हे तर क्रियाविशेषण आहे, पण काय काल हे सातत्य आवृत्ती यापैकी नाही. दररोज शाळेला जातो, क्रिया दररोज घडते, क्रिया दररोज घडते आहे, काय सातत्य आहे, काल आहे. 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, सरळ सरळ आहे, कालही नाहीये. पुन्हा पुन्हा घडते क्रिया, पुन्हा पुन्हा घडते आवृत्ती. एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा घडत असेल ना आवृत्ती, फसवतं फसवतं. मलाही वाटलं होतं सातत्य दर्शक आहे, पण उत्तर 3 दिलंय, उत्तर 3 दिलंय. याचं विचार करण्यासारखा हा प्रश्न आहे. उंदीर बिळातून बाहेर आला, शब्दयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा म्हटलंय. आता इथे बिळातून हे तून हे शब्दयोगी अव्यय, काल गती स्थल हे म्हणजे खरं म्हणजे हे ना आतून आहे, आतून आतून बाहेरून इकडून तिकडून असे शब्द मी तुम्हाला सांगितलेले, मी यावर लेक्चर घेतलेले ऑलरेडी, तुम्हाला ते बघावं लागेल लेक्चर. 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय म्हणताय? गती आहे गती, उंदीर बिळात शिरला, ते आत वेगळा होतं बरं, ते आत जे आहे ना ते वेगळं, पण आतून वेगळं आहे. इथे ते इन आणि इंटू आहे का, तसं आहे ते, हे इंटू आहे, इंटू गती आहे, गती आहे, त्याची हालचाल चालू आहे. तो आत बिळात आहे असं नाही म्हणत मी, आतून बाहेर आलाय, क्रिया घडते, चालू आहे. धूर्तचा विरुद्धार्थी शब्द चालाक, भोळा, तहेबाज, कोल्ह्यासारखा, धूर्त. बघ इंटरेस्टिंग आहे. 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. धूर्तचा विरुद्धार्थी शब्द भोळा आहे, धूर्ताचा विरुद्धार्थी शब्द भोळा आहे. आपण पुढे जातोय. उपकाराखाली ओशाळा बनलेला, त्याला आम्ही काय म्हणणार बघा, उपकाराखाली ओशाळा बनलेला, लाजरा, युयुत्सु, बिजिगिशु, मिंधा. एखाद्यावर उपकार झाले आणि मग त्याला आता तो कोणाच तरी ऋणामध्ये आहे, त्याला आम्ही काय म्हणणार? इंटरेस्टिंग आहे. 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा त्याला आम्ही मिंधा म्हणतो, मिंधा. हे विजी, हे खरं म्हणजे ना विजिगिशु, या विजिगिशु वृत्ती म्हणजे एकदम तुम्ही एखादं मला हे मिळवायचंच आहे असं जेव्हा आपण म्हणतो की त्याला विजिगिशु. युयुत्सूचा सुद्धा एक अर्थ आहे, तुम्हाला सांगा, आपण घेतलेला आहे. फारसी प्रत्यय लागून तयार झालेले शब्द, साधित किंवा तद्धित शब्द ओळखा म्हटले. बघा फारसी प्रत्यय कशाला आहे, उत्तर द्यायचं आहे. चिटणीस, गावकी, दिनकर, परकीय, फारसी प्रत्यय. 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, फारसी प्रत्यय. इथे ना हे नीस आहे का नीस, चिटणीस वाला हा शब्द फारसी, फारसी प्रत्यय लागलेला आहे, लक्षात ठेवा. फसवणारा प्रश्न आहे. फारसी, अरबी वगैरे हे सगळं करावं लागणार आहे. तलाठी बनायचं नाही, हे सगळं करावं लागणार आहे तुम्हाला. फक्त मला तलाठी बनायचंय, मी फॉर्म भरणार, परीक्षा आली की मग क्लास लावणार, नाही चालणार, काही नाही होणार तुमच्याकडून. आत्तापासून कंटिन्यू करावं लागेल. सर्वच्या सर्व ज गण य असणार होतं, य य य य य य असं म्हणतो आपण. शार्दूल विक्रीडित, मंदक्रांता, वसंत तिलका, भुजंग प्रयात, य य य य य य. वृत्तावर प्रश्न आले. कालच्या समाज कल्याणच्या पेपरला प्रश्न आला, महिला बालविकासला प्रश्न आलाय. 22 नंबरचा प्रश्न या समोर तुमच्या समोर आहे. भुजंग प्रयात, भुजंग म्हणजे काय? सर्प. ते आपण बघितलं की कसं य य य असं घाबरतो ना आपण, तसं ते लक्षात ठेवायचं. कूट पुरुषोत्तमा वाट पाहे रमा, दहावी मुख चंद्रमा सकळी इंकाशी. अलंकारावर 5-5 प्रश्न आले एका एका पेपरमध्ये कालच्या समाज कल्याणच्या निरीक्षकच्या. TCSचा पेपर आहे, तुम्हाला तुमचा पेपर सुद्धा TCS company येणार आहे, त्यामुळे अलंकाराला स्वस्तात घेऊ नका. अलंकारावर मी 3 लेक्चर घेतलेले, सगळे अलंकार डिटेल घेतलेले आहे, त्याच्यावर 3-4 टेस्ट पेपर दिले तुम्हाला. Abhyas Katta वर जाऊन बघा, बॅचमध्ये आहे. ऊट पुरुषोत्तमा वाट पाहे रमा, दावी मुख चंद्रमा सकळी इंकाशी. 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय आता हे मुख चंद्रमा, चंद्रासारखं मुख आहे, इथे उत्तर आहे ते रूपक आहे, चंद्रासारखे मुख, रूपक अलंकार या ठिकाणी लक्षात घ्या. मी पुढे जातोय. बिनचूक या शब्दातला समास प्रकार ओळखा. बिनचूक.
अव्ययीभाव, तत्पुरुष, द्वंद्व, बहुव्रीही. सुरुवातीला बिन, गैर, दर, प्रति असे शब्द उपसर्ग आले की मग कोणता समास होतो असा प्रश्न तुम्हाला विचारला जाईल आणि तो असतो. आणि त्याचा पुढे वापर जो आहे तो क्रिया विशेषण अव्यय म्हणून होतो. ओके, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. तो उभयान्वयी हे अव्ययीभाव समास आहे. आता ही लय भारी आहे बघा बरं, दोन विधानं दिली आणि त्याचं केवळ वाक्य बनवा म्हटलंय. असे जर हटके प्रश्न आहे ना, तुम्ही सोडवायला शिका. लता गाणे म्हणत होती, कोणीतरी दगड फेकून मारला. जेव्हा लता गाणे म्हणत होती तेव्हा, बघा जेव्हा तेव्हा लता गाणे म्हणत होती, म्हणत असताना, लता गाणे म्हणत होती आणि कोणीतरी, लता गाणे म्हणत होती म्हणून कोणीतरी, केवळ वाक्य करा म्हटलंय. उत्तर द्यावं लागेल. 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. लता गाणे म्हणत असताना, हे जेव्हा तेव्हा तर केवलमध्ये येतच नाही आणि येत नाही म्हणून येत नाही. लता गाणे म्हणत असताना कोणीतरी दगड फेकून मारला. उत्तर या ठिकाणी हे 2 आलं पाहिजे, लक्षात घ्या. Abhyas Katta ॲप आहे, होळीचा रंग उधळला जातोय. होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा मी देतोय आणि होळीची ऑफर आपण आणली आहे. तुम्ही म्हणाल कोणता कुपन कोड आहे, आम्हाला घ्यायचा आहे कोर्स तलाठी भरतीसाठी आणि इतर सुद्धा बॅचेससाठी आणली आहे. होली HOLI 150 हा कुपन कोड तुम्ही अप्लाय करू शकता. म्हणजे बायवर क्लिक केली, कालावधी निवडा, तिथे हा कुपन कोड टाका, 150 रुपये कमी होईल. तुम्हाला तलाठी भरतीची बॅच पुढे 4 महिने 6 महिन्यासाठी जो कालावधी निवडाल त्यासाठी मिळेल. त्या ठिकाणी तुम्हाला नोट्सही भेटतील. व्हॉट्सअपला या नंबरला तुम्हाला नंतर रिसिप्ट पाठवून द्या. नोट्स भेटतील, टेस्ट पेपर्स भेटतील, PYQ भेटेल, लाईव्ह सेशन सुद्धा याच्यात भेटत राहतील आणि रेकॉर्डेड सेशन सुद्धा भेटत राहतील. सगळं काही भेटेल. Abhyas Katta ॲपवर आधी जावं लागेल, डाउनलोड करावं लागेल, बॅचला ऍडमिशन घ्यावं लागेल आणि आत्तापासून तयारी करा, काम सोपं होणार आहे. परीक्षा जाहिरात आल्यानंतर आठवतं काही जणांना माझं म्हटलेलं की अरे तेव्हा हे सांगत होते तेव्हा आपण मनावर घेतलं नाही. वेळेवर सगळ्यांना परीक्षा द्यायची असते, वेळेवर सगळ्यांना तलाठी व्हायचं असतं, पण आधीपासून अभ्यास करायचा नसतं. मला वाटतं तुम्ही ती सुरुवात कराल. होळीच्या शुभेच्छा सर्वांना, धुलिवंदनाच्या शुभेच्छा. थांबूया, धन्यवाद. आणि हे लेक्चर शेअर करत चला आपल्या मित्र मैत्रिणींना ज्यांना तयारी करायची आहे परीक्षेची. थांबू, thank you.